नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पनाने सायलीला घराबाहेर काढल्यामुळे मधुभाऊ व सायली कुसुमच्या घरी जातात. तेव्हा मधुभाऊ खूप चिडलेले असतात. हे बघून कुसुम त्यांना म्हणते की मधुभाऊ, आपण या विषयावर उद्या सकाळी बोलूयात, तुम्ही नका त्रास करून घेऊ. मित्रांनो, यावर मधुभाऊ खूपच चिडतात आणि म्हणतात, इथे जे काही घडले ते गंभीर नाही याचा दिखावा उभा करू नकोस कुसुम. मला एक कळत नाही, गेल्या जन्मी मी काय पाप केलं होतं काय माहीत, हा दिवस बघण्यापेक्षा मी जेलमध्येच फाशी गेलो असतो बरं झालं असतं. मित्रांनो, हे ऐकून सायली खूपच रडत असते. ती म्हणते, मधुभाऊ मला माफ करा, असं काही म्हणू नका. तेव्हा मधुभाऊ सायलीवर चिडतात आणि म्हणतात, तुला गुन्हा करताना लाज नाही वाटली आणि माफी मागताना लाज कशाला वाटेल? जिला मुलगी म्हणून वाढवलं ती इतकी बेताल वागली याची लाज तर मलाच वाटली पाहिजे. मी माझ्या आश्रमातल्या प्रत्येक बाळाला किती मायेनं जपलं होतं, एक घर उभं केलं होतं आणि तिथे सभ्य माणसं, सुसंस्कृत माणसं राहावीत असा प्रामाणिक प्रयत्न केला होता. पण कानशिलात मारावी तशी जाग आल्यावर लक्षात आलं, तो आश्रमच नाही राहिला आणि ते घर झालंच नाही. काही जणांनी तात्पुरता आश्रय घेतला आणि मन मानेल तसं वागायला निघून गेले. उत्तर द्यायला त्यांना बाप होताच कुठे? मित्रांनो, मधुभाऊंच्या या भावनिक बोलण्याने सायली खूपच अस्वस्थ होते. ती म्हणते, मधुभाऊ तुम्हीच माझे बाबा आहात आणि तुम्हाला पूर्ण हक्क आहे मला जाब विचारण्याचा. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तू मला जाब द्यावास असं कोणतंही नातं नाही आपल्यात. माझं नातं माझ्या त्या साऊशी होतं, जी सच्ची होती, जी निस्वार्थी, निर्मळ आणि निष्कपटी होती. गेली दीड वर्षे सुभेदारांच्या घरी सून म्हणून वावरणाऱ्या त्या मुलीत हे कोणतेच गुण नाहीत दिसले. ती अगदी स्वार्थी आणि खोटारडी होती, जी समोरच्या माणसांना त्रास देणारी होती. अशा मुलीशी माझं कोणतंही नातं नाही. मित्रांनो, मग सायली मधुभाऊंचे पाय पकडते आणि म्हणते, मधुभाऊ मला माफ करा, असं काही म्हणू नका. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, कुसुम हिला बाजूला व्हायला सांग, मला आणखी काही सहन करण्याची शक्ती नाही माझ्यामध्ये. सांग हिला, मला शांतपणे बसू दे जरा. तेव्हा कुसुम मधुभाऊंना म्हणते, हो हो सायली, तू आता काही बोलू नको मधुभाऊंना, त्यांना जाऊ देत. तेव्हा सायली म्हणते, त्यांना आधी माफ करायला सांग मला, मगच मी पाय सोडेन. तेव्हा मित्रांनो, मधुभाऊ काहीच ऐकून घेत नाहीत आणि ते रागाने बाहेर निघून जातात.
मग कुसुम सायलीला जवळ घेते. सायली खूपच रडत असते. तेव्हा कुसुम सायलीला समजावते. ती म्हणते, अगं तुम्ही दोघेही माझेच आहात. तुमच्या दोघांचीही बाजू मला पटते. ज्याची भीती होती तेच घडलं, पण असं व्हायला नको होतं. मित्रांनो, आता इकडे अर्जुन कल्पनाजवळ जातो आणि म्हणतो, मम्मा शांत हो, मी तुला सगळं सांगतो, हे काय झालं कसं झालं ते. तेव्हा कल्पना म्हणते, म्हणजे हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज खोटं होतं? आज आम्हाला जे पेपर सापडले ते खोटे होते आणि तू आणि सायली आमच्या भावनांशी कधीच खेळला नाहीत. हे जर तू सांगणार असशील तर मी ऐकून घेईल, पण अर्जुन तू हे कधीच बोलणार नाहीस ना? मलाही मग काहीच ऐकायचं नाही आणि बोलायचंही नाही. मित्रांनो, कल्पना रागाने उठते तेव्हा अर्जुन तिला थांबवतो आणि म्हणतो, मम्मा मला काय म्हणायचंय ते एकदा ऐकून तरी घे प्लीज. तेव्हा कल्पना प्रतापला म्हणते, अहो सांगा याला, याने माझ्या मायेचा जो अपमान केलाय ना, त्यानंतर मला याच्याशी एक शब्दही बोलायचा नाही. याच्या फसव्या संसाराची तर मला आठवणही नकोय. त्या सायलीला मी माझी मुलगी म्हणून जवळ घेतली ते आठवू का नातवंडांची स्वप्न बघितली ते आठवू? यांच्या हनीमूनचं प्लॅनिंग केलं होतं मी आणि किती मूर्ख ठरले हो मी. पण या दोघांना एकदाही अपराधी वाटलं नाही. आणि कसं वाटेल, हे दोघं तर एकत्र पूजेला बसले होते. नवरा बायको म्हणून प्रत्येक सण साजरा केला यांनी. अहो जिथे देवाची फसवणूक करताना शरम नाही वाटली यांना, तिथे आपण आईबाप कोण हो? तेव्हा अर्जुन म्हणतो, मम्मा आमच्या लग्नाच्या वेळी सिच्युएशन खूप वेगळी होती. तुम्ही सगळे प्लीज समजून घ्या एकदा. मित्रांनो, कल्पनाला आता खूपच राग येतो. ती म्हणते, ऐकता का, आपणच यांना समजून घ्यायचं. आपल्या संस्काराचा अपमान आपणच समजून घ्यायचा. आपल्या मनाला झालेल्या जखमा आपणच समजून घ्यायच्या. मित्रांनो, कल्पना जे काही बोलत असते ते सगळे शांत ऐकत असतात. सगळेच दुःखी झालेले असतात. मित्रांनो, आता इकडे रविराज सर आणि घरातील सगळे याच विषयावर बोलत असतात. तेव्हा रविराज सर म्हणतात, कायद्याचे सगळे बारकावे माहीत असणाऱ्या एका वकिलाने कायद्याचा असा दुरुपयोग करावा? खरंच याचा मनाला खूप त्रास होतोय आणि हे सगळं आपल्या अर्जुनने करावं? मित्रांनो, रविराज सर आपला अर्जुन म्हणतात. यावर लगेच नागराज म्हणतो, आपल्या अर्जुनने? दादा एवढं सगळं होऊनही तू त्याला आपला म्हणतोयस? अरे एवढा मोठा विश्वासघात आपला माणूस करतच नाही. तेव्हा सुमनही म्हणते, पण हे कॉन्ट्रॅक्ट वगैरे कामासाठी, नोकरीधंद्यासाठी असतं ना? लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट मी तर पहिल्यांदाच बघते. तेव्हा नागराज म्हणतो, तो अर्जुन सुभेदार ना खूप हुशार वकील आहे. आपल्या फायद्यासाठी कायदा कसा वापरायचा, गोष्टी आपल्याकडे वळवून कशा घ्यायच्या हे त्याला अगदी व्यवस्थित कळतं. तेव्हा सुमन म्हणते, आणि ती सायली किती सालस वाटायची, सगळ्यांची किती प्रेमाने काळजी घ्यायची.
मित्रांनो, या सगळ्यांचं बोलणं ऐकून प्रतिमा मात्र विचारच करत असते. आता इकडे अर्जुन कल्पनाची माफी मागत असतो तेव्हा तो म्हणतो, तू आता माझ्याशी बोलणार पण नाहीस का मम्मा? हवं तर रागव मला, मार मला. तेव्हा मित्रांनो, अर्जुन स्वतःलाच मारून घेत असतो. तेव्हा कल्पना म्हणते, मला तर तू हातसुद्धा लावू नकोस अर्जुन. मित्रांनो, कल्पना अर्जुनवरती खूपच चिडलेली असते. आता इकडे नागराज म्हणतो, त्या सायलीची ही नाटकं होती सगळी. असं कॉन्ट्रॅक्ट करून एका परपुरुषासोबत राहायचं हे ऐकूनच कसं तरी होतंय. तेव्हा सुमन म्हणते, माणसाचा मुखवटा फाडला की त्याचा वेगळा चेहरा दिसतो. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, आणि हाच मुखवटा फाडण्याचा मी इतके दिवस प्रयत्न करत होते, कारण मी सायलीला गेली वीस वर्षे ओळखते, पण तुमचा माझ्यावर नाही विश्वास. तेव्हा रविराज सर म्हणतात, पण तू त्या दोघांचे खोटे डिवोर्स पेपर का तयार केलेस? ती चूकच झाली ना तुझी. तेव्हा प्रिया म्हणते, बाबा माझा मार्ग चुकला असेल, पण माझा हेतू स्वच्छ होता. तुम्हाला पूर्णाईला काहीही त्रास न होता सायलीचा खरा चेहरा मला समोर आणायचा होता. मी फक्त तुमचा विचार करत होते हो. तेव्हा रविराज सर म्हणतात, सॉरी बाळा, खरंच सॉरी. त्यावेळी परिस्थितीच अशी होती. इतक्या सोज्वळ चेहऱ्याची सायली इतक्या आतल्या गाठीची असेल असं कळलंच नाही, असं वाटलंच नाही. मित्रांनो, आता इकडे कल्पनाला एवढं चिडलेलं बघून पूर्णाजी म्हणतात, कल्पना शांत हो, हे जे काही बोलायचं होतं ना ते बोलून झाले आपलं. तेव्हा प्रतापही म्हणतो, तसंही कल्पना त्रास करून घेऊन काय फायदा, जे घडायला नको होतं ते घडून गेले आता. मित्रांनो, आता बिचारे विमल म्हणते, वहिनी तुमच्यासाठी थोडी कॉफी आणू का, तुम्हाला जरा बरं वाटेल. तेव्हा कल्पना रागाने म्हणते, मला ना थोडंसं विष आणून द्या. मित्रांनो, कल्पना रागाने मी स्वतःला संपवून टाकेन असं म्हणत तिच्या रूममध्ये जाते आणि खोलीचा दरवाजा लावून घेते. मित्रांनो, कल्पना रागाच्या भरात दरवाजा लावून घेते. हे बघून सगळेच घाबरतात आणि तिच्या पाठोपाठ खोलीबाहेर जातात. तेव्हा दार उघड असं तिला सगळे म्हणत असतात. तेव्हा प्रताप अर्जुनकडे बघून रागाने त्याला म्हणतो, अर्जुन बाजूला हो, हे तुझ्यामुळेच झालंय सगळं. अरे एखाद्या सभ्य घरात घडू नये ना असं काहीतरी घडलंय या घरात आणि हा धक्का पचवणं आम्हाला कठीण जाणार आहे. तेव्हा अर्जुन, तुझ्यामुळे माझ्या कल्पनाला जर काही झालं ना तर मी तुला आयुष्यभर माफ करणार नाही. मित्रांनो, अर्जुन मात्र खूप घाबरलेला असतो, तो रडत असतो, त्याला काय करावं काही सुचतच नाही. तेव्हा अस्मिता म्हणते, मम्मा या मूर्ख अर्जुनशी तू बोलू नको, पण आमच्याशी तरी बोल, प्लीज दार उघड ना. मित्रांनो, अर्जुन खूपच दुखावलेला असतो. आता इकडे सुमन म्हणते, शेवटी आईचे संस्कार ते आईचे संस्कार, ते या मुलीला नाही मिळाले म्हणून ही अशी आहे.
तेव्हा प्रतिमा म्हणते, मी सायलीला गेली काही महिनेच ओळखते, पण तुम्ही तिला दीड दोन वर्षे झाली ओळखताय ना, मग आज तिच्याबद्दल एक नवीन गोष्ट कळली तर तुमचं मन एवढं बदललं? तिने जे काय केलं ते का केलं हे सुद्धा तिला विचारलं नाही. रागाच्या भरात कोणी ऐकून घेतलं नाही त्यांचं. तेव्हा हे ऐकून प्रिया लगेच म्हणते, आई तुला अजूनही ती सायलीच खरी वाटते का गं? तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही गं, असं नाही, सायलीची चूक झालीच आहे, सायली चुकीचं वागली आहे हे मला मान्यच आहे, पण त्या दोघांच्या या वागण्यामागे कारण काय आहे हे तर कळायलाच हवं ना आपल्याला. मित्रांनो, प्रिया लगेच नागराजकडे बघते. तेव्हा नागराज म्हणतो, कशासाठी कळायला हवं? प्रतिमा वहिनी, ती सायली तुझ्या एकदम जवळची होती म्हणून तू तिच्या चुका दादाने पोटात घालाव्या असं नको त्याला सांगू. तेव्हा प्रतिमा म्हणते, असं कसं सांगेन मी? मला फक्त एवढंच वाटतंय की पूर्णाई व कल्पनाने त्यांचा राग थोडा वेळ बाजूला ठेवायला हवा होता. शांतपणे या मुलांशी बोलायला हवं होतं, तरच कळलं असतं ना त्यांच्या मनात काय आहे ते. मित्रांनो, प्रतिमाचं म्हणणं ऐकून रविराज सर म्हणतात, प्रतिमा तू यामध्ये पडू नको आणि पूर्णाईला कोणता सल्ला नको द्यायला जाऊ. त्या दोघांच्या लग्नामुळे आपल्या तन्वीला किती त्रास झालाय हे नको विसरू तू, आणि त्यांना आता आपल्या आयुष्यात काहीही स्थान नाही. मित्रांनो, प्रतिमाचं म्हणणं कुणाला समजत नसतं, ती मात्र एकटीच विचार करत असते. आता इकडे सायली विचार करत असते तेव्हा तिथे कुसुम येऊन बसते. कुसुम म्हणते, सायली यासाठीच मी सांगत होते अर्जुनशी बोल, त्याला तुझ्या मनातलं सांग, त्यामुळे तुम्हाला आधीच निर्णय घेता आला असता ना. तेव्हा सायली कुसुमला सांगते, कुसुमताई सत्य अशा प्रकारे समोर येईल हे आम्हाला काय माहीत. तेव्हा कुसुम म्हणते, ती प्रिया, तिने याआधीही तुमचा कॉन्ट्रॅक्ट जगापुढे आणण्याचा प्रयत्न केला होता, तरीही ती नंतर गप्प बसेल असा आपण विचार कसा काय करू शकलो आणि एवढं करून तिला काय मिळालं? तेव्हा सायली म्हणते, अगं यावेळी तिला दोष देऊन काहीच उपयोग नाही, लपवाछपवी तर आम्ही करत होतो. तेव्हा कुसुम म्हणते, पण नशीब आज तुम्ही दोघं एकमेकांशी मनंमोकळी केलीत, तुम्हाला तेवढा तरी वेळ मिळाला. तेव्हा लगेच सायली म्हणते, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही कुसुमताई. अर्जुन सर मला त्यांच्या मनातलं सांगणार होते, ते खूप खुश होते, ते त्यांच्या मनातलं सांगतच होते इतक्यात आईंचा फोन आला आणि बोलणं अर्धवटच राहिलं. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये सायलीला अर्जुनचा फोन आलेला असतो आणि हे बघून मधुभाऊ खूप चिडतात. आता बघूयात मग उद्याच्या भागामध्ये अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.